हाय, हॅलो, नमस्कार, जय सद्गुरू. आणि आज आपण करणार आहे मस्त कोरडी शेव शेव टमाट्याची भाजी. बघा, मी हिरवी मिरची, कांदा, लसण, लाल टमॅटो असं छान मस्त बारीक करून घेतलेलं आहे. हळद, तिखट, मीठ, गरम मसाला, कस्तुरी मेथी, धने पावडर, मीठ असं सर्व मी असं छान याला तेलामध्ये परतून द्यायचं आहे. आणि नंतर मग तुम्ही पाणी तुमच्याप्रमाणे ॲड करू शकता किंवा टाकू शकता. मी फक्त एवढं पाणी त्याच्यामध्ये वापरणार आहे. आणि आपला रोज सकाळ संध्याकाळ चिंता असते, काय स्वयंपाक करायचा, काय भाजी करायची. म्हणून मी आता असं करून दिलेलं आहे भाजी शेव टमाट्याची. आणि आईचं काम चालू आहे लसण वगैरे खोलण्याचं. का गाई?
हो.
चला. आणि हे मी धुतलेलं होतं काल, पण अजून थोडंफार वाळलेलं नाही आहे म्हणून इथं ठेवलेलं आहे बरं का. का गाई?
हो.
ओलं आहे ना अजून?
हो.
आणि काल मी स्वच्छ धुवून टाकलं त्याला, कारण खूप दिवस झाले धुतलेलं नव्हतं. क्लीन करून घेतलं छान. बघा, आपली छान मस्त भाजी झालेली आहे आणि मस्त छान गरमागरम गरमागरम पोळ्यासुद्धा, पोळ्यामध्ये चपात्यासुद्धा झालेल्या आहे. आणि आईचं मस्त चालू आहे आता काम. आणि आईने केलं मस्त छान भांडे वगैरे क्लीन. चला, मी आता मिस्टरांचा टिफिन वगैरे भरते आणि नंतर बोलते. चहा वगैरे घेतो, नाश्ता करतो. चला, आता आम्ही नाश्ता वगैरे करतो आहे. मिस्टरांना सध्या मस्त छान दिवा वगैरे लावलेला आहे, पूजा झालेली आहे आणि आणि आता चहा वगैरे घेत आहे. आणि आईला म्हटलं आहे ना, आई तू थोडाफार नाश्ता वगैरे करून घेत जा, म्हणून मी आईला कढी वगैरे गरम करून दिलेली आहे, खा. आणि मग कारण आई पण कामावरती जाते, मी पण आता नाश्ता वगैरे करून घेते, नंतर मग बोलते. आणि आम्ही तिथं राहतो ना, तिथं खूप काही सकाळी सकाळी ना भाजीपाल्याच्या गाड्या खूप येत असतात. आणि हिवाळा म्हटलं की ना खरंच खूप छान भाजीपाला वगैरे मिळतो. आणि तुरीच्या शेंगा आहे ना खूप प्रमाणात येतात इकडं. आम्ही त्या पण घेत असतो रोज. आणि मी प्रत्येक भाजीमध्ये ना तुरीच्या शेंगा वगैरे वापरत असते, मसाला खिचडी वगैरे. नंतर मग आईने सुमितला आहे ना काही फळ वगैरे घेतलेले, जामफळ त्याला खूप आवडतं, पपईसुद्धा घेतलेला आईने. नंतर मग सफरचंद वगैरे नाही घेतले, म्हटलं नंतर घेऊ. आणि नेहमी आई त्याच्यासाठी काही ना काही घेत असते. आणि म्हणजे ना एक दोन दिवसाचे व्हिडिओ मिक्स असतात, त्याच्याकरता तुम्ही मला समजून घ्या. नंतर मग मी आईला बोलली, म्हटलं आई जास्ती काही घेऊ नको, कारण जामफळ तो एकटाच खातो. आणि ॲपल वगैरे सुद्धा बघितले, पण आईला म्हटलं आता नंतर घे, कारण सुमित 4 वाजता क्लासला जातो आणि मग आई त्याला काही जामफळ वगैरे ॲपल असं काही कट वगैरे करून तो खाऊन जात असतो क्लासला. नंतर तो 8 वाजता येतो, म्हणून मग आई त्याच्यासाठी घेत असते.
आणि नंतर मग आम्ही घरी आलो आणि आईने असं पपई वगैरे कट करून घेत असते, कारण खूप वेळा आहे ना पपई वगैरे खराबसुद्धा निघतं, म्हणून आई असं कट करून घेत असते. म्हणजे छान आहे का नाही, असं खराब वगैरे आहे की नाही बघून घेते. बटाटा वगैरे, पालक सर्व आईने भाजीपाला वगैरे घेतलेला आहे. नंतर आम्ही सर्व स्वच्छ धुवून घेतला आणि फ्रीजमध्ये आईने छान ठेवून दिलेलं आहे. आणि आधी आम्ही तिथं राहत होतो ना, आम्ही तिथं पण मार्केट आम्हाला जवळच होतं आणि इथंसुद्धा जवळच आहे. नंतर मग मी सर्व ते ठेवून दिलं फ्रीजमध्ये आणि सर्व घरातले कामं वगैरे सुद्धा आवरायचे बाकी होते. आणि आईला मी छान गरम पाणी वगैरे ठेवलेले आंघोळीसाठी, कारण की आणि थंडी खूप आहे. आणि बघा घरामध्ये पूर्ण काम अजून बाकी आहे माझं, 10 लगेच वाजून जातील. मिस्टरांनी छान पूजा वगैरे झालेली आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दत्त जयंतीनिमित्त खूप शुभेच्छा. आता हे सर्व आवरून घेत आहे का गाई?
म्हणून पाहिजे.
आता आईने सर्व धुवून घेतलेलं आहे आणि आता हे सर्व सुमितसाठी, आई सुमितची चांगली काळजी घेते आई बघा, सर्व आवरून घेते आई.
मग बरोबर मला
आई बघा क्लीन करते. चला मी आता नंतर मी आणि आई आम्ही फ्रेश वगैरे झाले, घरातले पूर्ण कामं वगैरे आवरून घेतलेले. नंतर मी पुन्हा देवांजवळ दिवा वगैरे लावला आहे आणि समर्थांचा आशीर्वाद घेतलेला आहे, माळ वगैरे जपलेली आहे. कारण मला आहे ना खरंच सांगू का, कामामध्ये वेळच मिळत नाही, म्हणून मी आज आणि मनाला खूप प्रसन्न वाटलं. मी समर्थांचा आशीर्वाद घेतला, समर्थांना म्हटलं आमचं आरोग्य चांगलं ठेवा, बाकी काही नाही. आणि खरंच मनाला खूप प्रसन्न वाटलं जेव्हा आपण आहे ना काही देवाचं मनापासून करतो ना. आणि नंतर मग आईने सुद्धा माळ वगैरे जपलेली आहे. आणि आता मी छान मस्त दिवा वगैरे लावलेला आहे, समर्थांची उपासनासुद्धा केलेली, माळ जपून घेतलेली आहे. आणि उपासना करण्यासाठी मला टाईम मिळत नाही, तरी पण सुद्धा मी म्हणजे खूप मनाला किती वेळा वाटतं उपासना आता करेल तेव्हा, पण वेळच मिळत नाही, म्हणून मी आज समर्थांची माळ वगैरे जपून घेतलेली आहे. आणि सद्गुरू समर्थ नेहमी माझ्यासोबत आहे आणि मी त्यांच्यावर खूप म्हणजे खूप विश्वास आहे आणि खूप माझा मी समर्थांना खूप धन्यवाद करते. ते नेहमी माझ्यासोबत आहे आणि मला खूप काही सामर्थ्य ते पुरवता. आणि स्वामी समर्थांवर पण माझा खूप विश्वास आहे, स्वामी समर्थांना पण खूप धन्यवाद करते. चला मग आता आम्ही चहा वगैरे घेतो आणि समर्थांचा आशीर्वाद घेतलेला आहे आणि मनाला आज खूप छान वाटलं का गाई?
हो, देव आहे तर आपण आहे, देवाशिवाय कोणीच नाही आहे. माय बाप आणि देव, बस हे तीन एकटेशिवाय कोणीच आपल्याला वाचू शकत.
म्हणजे आईचं म्हणणं आहे असं की म्हणजे बुवा आपण देवांनाच आपण पूर्ण गोष्टी सांगायच्या. आपण कोणाजवळ आपलं मन व्यक्त केलं तर कोणी आपलं ऐकतं. जी व्यक्ती आपण त्यांच्या विश्वास ठेवतो, काही काही व्यक्ती ऐकता, काही काही आपलं आपल्याकडून म्हणजे बुवा ऐकता आणि दुसरीकडे पुन्हा वेगळं सांगता. म्हणून नेहमी आपलं संकट आपले फक्त आपण देवांनाच सांगायचं. आणि माझं तर नेहमी मी असंच आहे, समर्थांना पूर्ण समर्था, तुम्हीच हे सर्व सांभाळून घ्या बस. याच्या बस सद्गुरू समर्थान कायम माझ्यासोबत आहे आणि कायम त्यांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहो हीच मी समर्थांना खूप प्रार्थना करते. स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. चला मग मी आता चहा वगैरे ठेवते आणि नंतर बोलते. मी आत्ता कामावून आलेली आहे आणि आता चहा वगैरे ठेवते. मिस्टरसुद्धा घरी आलेले आणि आई आणि मिस्टरांचं चालू आहे मला शिकायत करणं. हे असे म्हणले आणि ते तसे म्हणले. आता आता त्याचं आपण ऐकूया ते दोघं एकमेकाला काय बोललेले.
आणि आई आणि मिस्टरांमध्ये ना थोडंफार काही कॉमेडी वगैरे होत असतं, हशी मजाकमध्ये ते बोलता आणि आई त्यांना मुलाप्रमाणेच समजते, बाकी काही नाही. म्हणून मला खूप हसू येत होतं, म्हणून मी आईचा आवाज म्यूट करून टाकलेला आहे.